हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे karlyachi bhaji. तर karlyachi bhaji स्वादाला कडू असते आणि कडू असल्यामुळे ही भाजी कोणीही खायला मागत नाही, लहान मुलांना तर अजिबात आवडत नसते. तर karlyachi bhaji जर ह्या पद्धतीने केली तर ती अजिबात कडू होत नाही आणि लहान मुलं पण आवडीने खातात. तर कारल्याच्या भाजीला कडूपणा न येण्यासाठी आपण ही पद्धत वापरणार आहोत. चला तर मग आता कारल्याच्या भाजीला बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर कारल्याचे आपण साईडचे देठं असतात ते काढून घ्यायचे. तर ह्याप्रमाणे कारल्याचे साईडचे देठं काढून घ्यायचे आणि कारल्यावर जे हे काट्यासारखा भाग असतो त्याला आपण सुरीने काढून घ्यायचा आहे. म्हणजे कारल्याच्या वरची जी साल असते ती आपल्याला सुरीने काढून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे आपण कारल्याला पूर्णपणे साफ करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय कारल्याच्या वरची साल पूर्णपणे साफ झालेली आहे. तर ह्याप्रमाणे मी माझ्याकडे दोन कारले आहेत, तर दोन्ही कारल्यांची साल मी ह्याचप्रमाणे काढून घेतलेली आहे. आता कारल्याची साल काढून का ह्याला आपण छान धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर सोललेल्या कारल्याचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे असे पातळ पातळ स्लाईस करून घ्यायचे. कारल्याचे स्लाईस आपल्याला पातळच करायचे, जाड करायचे नाही आहेत. तर ह्याप्रमाणे मी कारल्याचे पातळ पातळ काप करून घेतलेले आहेत. बघा, ह्याप्रमाणे आपल्याला पातळ काप करून घ्यायचे. काप केल्यानंतर त्याच्यामधल्या बिया पण आपण काढून घ्यायच्यात. बिया काढल्याने कारल्याचा कडूपणा कमी होतो आणि भाजी आपली कडू लागत नाही, म्हणून आपल्याला बिया काढून घ्यायच्यात. तर कारल्याच्या बिया काढून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ आपल्याला ह्याच्यात जास्त घालायचं आहे. तर एक मोठा चमचा आणि थोडंसं आणखीन मीठ मी घातलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आणि आता अर्ध्या लिंबाचा रस पण आपण ह्या कारल्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल. तर लिंबाचा पूर्ण रस मी काढून घेतलेला आहे. जर एखादी बी पडली तर ती बी आपल्याला काढून घ्यायची आहे. आता लिंबू, मीठ आणि हळद टाकल्यानंतर कारल्याला आपण असे चोळून घ्यायचे. चोळून घेतल्यामुळे सगळ्या वस्तू आपल्या कारल्याला व्यवस्थित लागून जातील. तर ह्याप्रमाणे मी चोळून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक अर्धा पाऊण तास असंच आपल्याला राहून द्यायचं आहे. तर अर्ध्या तासानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता कारल्याला कसं पाणी सुटलेलं आहे. हे जे पाणी सुटतं त्याच्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होऊन जातो. तर आता ह्या कारल्याला आपण असे चोळून घ्यायचेत. तर कारले असे व्यवस्थित एकदम छान चोळून घ्यायचेत.
कारले चोळल्यानंतर आता ह्या कारल्यांना आपण हाताने असे दाबून त्यांचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे हाताने असं फिट दाबून घ्यायचं आहे आणि सगळंच पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर कारल्याचं सगळं पाणी काढल्यानंतर कारल्यांना आपण एका डिशमध्ये ठेवून देऊया. तर ह्याचप्रमाणे राहिलेले कारल्यांचे तुकडे आहेत त्यांना पण आपण प्रेस करून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर हातावर असे आपण दाबून घेतले तर कारल्याचं सगळंच पाणी निघून जातं. आता ह्या पाण्यामध्ये कारल्याचा सगळा कडूपणा निघून गेलेला आहे. कारले आपले आता कडू लागणार नाही. तर गॅसवर आता मी पॅन ठेवलेला आहे. ह्या पॅनमध्ये मी मोठे दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तर आता हे तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी राई घालायची आहे. राई घातल्यानंतर राई चटकली की आता ह्या तेलामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. तर कांदा घातल्यानंतर कां आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची घालायची आहे. मिरची घालून पण आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे कारले चोळून घेतले ते घालायचे आहेत. तर सगळेच कारले मी ह्या तेलामध्ये घातलेले आहेत. कारले घातल्यानंतर कारल्याला आपण चांगलं पाच एक मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आपले कारले आता छान परतून झालेले आहेत. कारल्यांचा रंग पण आता चेंज झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला थोडंसंच घालायचं आहे, कारण की कारल्यांना आपण अगोदर मीठ लावलेलं होतं. मीठ घातल्यानंतर छान परतून घ्यायचेत. आता हे कारले आपण छान मिक्स करून घेतले. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये एक मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची, थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा धणं जिरं आणि ही थोडीशी मी लाल मिरची तिखट घातलेली आहे. आता ह्याच्यामध्ये दोन मोठे चमचे आपल्याला साखर घालायची आहे. साखर आपल्याला थोडीशी जास्त घालायची आहे. तर सगळे मसाले घातल्यानंतर आपण हे सगळे मसाले कारल्याबरोबर छान मिक्स करून घेऊया. तर ह्याप्रमाणे सगळेच मसाले घातल्यानंतर कारले मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्या भाजीवर आप मध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे.
लिंबाचा रस टाकल्यानंतर आणखीन एक वेळ आपण छान मिक्स करून घेऊया. लिंबाचा रस टाकल्याने आंबट गोड छान स्वाद लागेल भाजीला आणि सगळे आवडीने खातील. तर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि झाकणावर थोडंसं पाणी घालून भाजीला आपण एक पाच मिनटं छान शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनटानंतर झाकण काढून घ्यायचे आणि भाजीला आपण मिक्स करून घ्यायची आहे. तर मिक्स केल्यानंतर चेक करायचं आहे की कारला आपलं शिजलं आहे की नाही. तर आपली भाजी छान शिजलेली आहे. तर आता सगळ्यात शेवट आपल्याला भाजीमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आणि चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घातल्यानंतर भाजी एक वेळा छान मिक्स करून घ्यायची आहे. तर एक वेळा ही भाजी नक्की करून बघा. ह्याप्रमाणे जर भाजी केली तर ती अजिबात कडू होत नाही आणि सगळे आवडीने खातील. तर तुम्हाला माझी ही कारल्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.